नमस्कार मित्रांनो, OOAcademy Pune मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी पेसाची जी केस होती त्या केसचं काय झालेलं आहे, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका आणि अंगणवाडी सुपरवायझर तसंच याच्यासहित इतर आठ पदं या ठिकाणी टोटल आठ पदांचं या ठिकाणी काय झालं. मात्र आपली आरोग्यसेवक सेविका, आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के, तर यांच्याविषयी जी कोर्टात केस टाकली होती आणि ही केस नऊ तारखेला आज सुनावणीसाठी येणार होती. तरी आजची या ठिकाणी सुनावणी झाली का, सुनावणीमध्ये काय झालं काय नाही झालं हे पाहण्याच्या अगोदर मित्रांनो या चॅनलवर तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. तसंच मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईकसुद्धा करायचा आणि बेल बटनसुद्धा दाबायचं आहे. तसंच मित्रांनो या चॅनलवर तुम्हाला आरोग्य विभागाचे सर्व अपडेटेड लेक्चर्स तसंच या ठिकाणी सर्व अपडेटेड फ्री क्लासेससुद्धा अवेलेबल असतात. तरी संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. या ठिकाणी ही तुमच्यासमोर सुप्रीम कोर्टची वेबसाईट आहे, सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया, ज्यांचं ब्रीद वाक्य आहे यथो धर्मस्ततो जया. तर या ठिकाणी आपली जे केस आहे, आपल्या केसचा जो नंबर आहे मित्रांनो तो आहे, त्याला डायरी नंबर असं म्हणतात. काय म्हणतात? डायरी नंबर म्हणतात. डायरी नंबर आहे चाळीस हजार पाचशे चोवीस आणि या ठिकाणी इयर आहे दोन हजार तेवीसची आपली ही केस आहे. तर या केसमध्ये काय निकाल आहे याची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो या ठिकाणी आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि अंगणवाडी या बॅचबद्दल अंगणवाडीची जी बॅच आहे मित्रांनो ती ऑफर या ठिकाणी अंतर्गत भरतीवाल्यांसाठी तसंच सरळ सेवा भरतीवाल्यांसाठी फक्त दोन हजार रुपयामध्ये ही बॅच आपण वर्षभर या ठिकाणी देत आहे. तर मित्रांनो ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. याची जी ऑफर आहे ती फक्त उद्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत, अकरा तारखेला संध्याकाळी दहा वाजेपर्यंत, सॉरी सहा नाही रात्री दहा वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्ही या बॅचचा ऑफरचा लाभ घेऊ शकतात. जेणेकरून या ठिकाणी जे अंगणवाडी सेविका आहेत तसंच सरळ सेवेच्या विद्यार्थिनी आहेत या ठिकाणी वर्षभर तयारी करू शकतील, त्यासाठी ही ऑफर दिलेली आहे अकरा तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. तसंच मित्रांनो या ठिकाणी आरोग्यसेवक आणि आरोग्य सेविका यांची सुद्धा बॅच कोर्टानं या ठिकाणी केसचा काय निकाल केलेला आहे तो निकालच्या धर्तीवर मित्रांनो या ठिकाणी एक सहानुभूती म्हणून तुमच्यासाठी पाचशे रुपयामध्ये आपण ही बॅच या ठिकाणी देत आहे. किती रुपयामध्ये? पाचशे रुपयामध्ये मित्रांनो ही बॅच तुम्हाला एक महिनाभर या ठिकाणी देत आहे. तसंच मित्रांनो सातशे रुपयामध्ये सातशे रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला दोन महिन्यासाठी या ठिकाणी मिळणार आहे. आरोग्य सेवकची बॅच सर्व विषयासहित सातशे रुपयामध्ये दोन महिने, तसंच आरोग्य सेवकची बॅच सातशे रुपयामध्ये दोन महिन्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सर्व विषयासहित टेस्ट सिरीज, नोट्स, ई बुक सहित विशेषतः पाच पाच ऑप्शनच्या टेस्ट सिरीज त्या ठिकाणी टाकलेले टेक्निकल प्रश्न याच्यासहित तुम्हाला मिळत आहे. तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला संपर्क करायचा ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ॲप्लिकेशनवर तुम्ही परवा दिवशी संध्याकाळपर्यंत ही बॅच जॉईन करू शकता. आता आपण बघूया की या केसचा काय निकाल लागलेला आहे आणि केसचं स्टेटस काय. तर मित्रांनो ही जी केस आहे या ठिकाणी सामाजिक विकास प्रबोधिनी versus the state of Maharashtra या संबंधीची ही केस आहे. डायरी नंबर तुमच्या समोर आहे, केस नंबर दिलेला आहे S S P C zero बावीस एकशे नऊ ऑब्लिक दोन हजार तेवीस तीन दहा दोन हजार तेवीसला ही केस या ठिकाणी रजिस्टर्ड केलेली आहे आणि व्हेरीफाय चार दहा दोन हजार तेवीसला केलेली आहे. प्रेझेंट लिस्टेड ऑन या ठिकाणी दहा अकरा दोन हजार तेवीसला ही प्रेझेंट लिस्टेड झालेली आहे. Honourable Chief Justice Honourable Mister Justice या ठिका ठिकाणी J B Pardiwala and Honourable Justice Manoj Mishra यांच्या खंडपीठासमोर ही केस आलेली आहे. या केसीचं स्टेटस जर बघितलं, या केसेसचं स्टेज आणि स्टेटस या ठिकाणी स्टेटस जर बघितलं तर स्टेटस आहे मित्रांनो या ठिकाणी पेंडिंग. या ठिकाणी या केसचं स्टेटस काय आहे? या केसचं स्टेटस आहे पेंडिंग. आणि डिस्पोजल या ठिकाणी स्टेज कोणती आहे? या केसचं स्टेटस आहे pending motion hearing disposal oblique final disposal. या केसचं स्टेटस स्टेज काय आहे की जी फायनल स्टेज आहे. कोणती स्टेज आहे? फायनल स्टेज आहे की जी या ठिकाणी नऊ तारखेला ही हिअरिंग होणार होती. किती? नऊ तारखेला ही हिअरिंग होणार होती, मात्र ही हिअरिंग या ठिकाणी पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि स्टेटस मात्र final disposal at admission stage. या ठिकाणी काय आहे? Final disposal at admission stage आहे. आणि ही केस कोणती आहे? सिव्हिल केस असल्यामुळे list on date list on date या ठिकाणी दहा अकरा पाच बारा दोन हजार तेवीस, ऑर्डिनरी डेट दहा अकरा दोन हजार तेवीस. या ठिकाणी ह्याचे स्टेटस चेंज कधी केलेलं आहे? पाच बारा दोन हजार तेवीसला या ठिकाणी हिअरिंग झाली. नंतर या ठिकाणी अशा प्रकारे या केसचं टेंटेटिव्ह डेट्स दिलेली आहे. Tentative case may be listed on, likely to be listed on. या ठिकाणी काय सांगितलेलं आहे? Likely to be listed on तीस एक दोन हजार चोवीस. या ठिकाणी ही जी तारीख आहे ही बाय डिफॉल्ट या ठिकाणी कम्प्युटर जनरेट दिलेली आहे. तर ही तारीख किती तारीख आहे? तीस जानेवारी दोन हजार चोवीसला. लक्षात ठेवा, तीस जानेवारी दोन हजार तेवीस या केसचं काय लागणार आहे? हिअरिंग असणार आहे. शेवटची ही शेवटची फायनल स्टेजला आलेली केस आहे. तीस जानेवारीला हिअरिंग असणार आहे. म्हणून मित्रांनो तीस जानेवारीला हिअरिंग असल्यामुळे आपण आरोग्य सेवक सेविकेची जी बॅच आहे मित्रांनो ती तुम्हाला ऑफरमध्ये देत आहे. या ठिकाणी दोन महिन्यासाठी फक्त सातशे रुपये मित्रांनो या ठिकाणी आपण फी घेत होतो. जी सातशे रुपये फी सर्व विषयासहित test series, notes, technical, non technical सर्व विषयासहित आपण एक महिन्यासाठी देत होतो. मित्रांनो तुमच्या नशिबासोबत जो या ठिकाणी राडा झालेला आहे, तुमचा वर्षानुवर्षाचा अभ्यास तुमचा नुकसान होऊ नये म्हणून दोन वर्ष महिन्यापर्यंत तुमचा अभ्यास चालूच राहावा म्हणून मित्रांनो आपण अकरा तारखेच्या रात्री दहा वाजेपर्यंत अकरा तारखेच्या रात्री दहा पी एमपर्यंत तुम्हाला ही बॅच ऑफर आज आणि उद्या दोन दिवसासाठी देत आहे. सातशे रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला सर्व विषयासहित देत आहे. तर मित्रांनो, या बॅचचा तुम्ही लाभ घ्यावा. तुमच्यासमोर नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, आरोग्यसेवक आणि आरोग्य सेविका बॅच. तसंच अंगणवाडी सुपरवायझर बॅच जी या ठिकाणी एक महिन्यासाठी आपली हजार रुपये आहे. ज्यांनी सरळ सेवेची तयारी करत आहे अशा सरळ सेवेची तयारी करणाऱ्या महिलांसाठी एक हजार रुपयामध्ये मित्रांनो तुम्हाला तीन महिन्यासाठी मी देत आहे. किती? तीन महिन्यासाठी एक हजार रुपयामध्ये देत आहे. मात्र ही ऑफर तुम्हाला दोनच दिवस आहे, कारण की अंगणवाडी सुपरवायझरच्या बऱ्याच गृहिणी या ठिकाणी बॅचची तयारी करतात, त्यांना एक हजार रुपयामध्ये जे एक महिना होतं त्याच्यावर मी एक महिना अजून सूट देत आहे. म्हणजे दोन महिन्यापर्यंत तीस तारखेच्या पुढे केसचा निकाल तीस तारखेला लागल्यानंतर जेवढे पुढच्या दिवसात तुमची परीक्षा होणार आहे. मात्र सरकारनं जर पेसा सोडून जर या ठिकाणी एक्झाम घेतली तर या ठिकाणी काही होऊ शकतं, मात्र तसं व्हायचे चान्सेस खूप कमी आहेत, कारण की नंतर खूप राडा रिझ परीक्षा झाल्यानंतर रिझल्ट रोखणं सोपी आहे, मात्र अगोदर तशी परीक्षा घेणं कठीण असल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी अंगणवाडीवाल्यांसाठी एक हजार रुपयामध्ये तीन महिन्याची या ठिकाणी ऑफर आपण देत आहे. ही ऑफरसुद्धा दोन महिन्यात. तर मित्रांनो, ही जे केस आहे याचं स्टेटस काय पेंडिंग आहे, कॅटेगरी या ठिकाणी ऑर्डिनरी सिव्हिल मॅटर आहे, या ठिकाणी नॉर्मल आहे. पिटिशनरची लिस्ट दिलेली आहे या ठिकाणी, सामाजिक विकास प्रबोधिनी वर्सेस थ्रू या ठिकाणी दिलेला आहे. नंतर पिटिशनर आहे, रिस्पॉन्डर रिस्पॉन्डर ॲडिशनल कमिशनर आहे, ट्रायबल वेलफेअर ठाणे यांच्या विरुद्ध ही केस टाकलेली आहे. ॲडिशनल कमिशनर ट्रायबल ठाणे यांच्या विरुद्ध ही केस टाकलेली आहे. ॲडव्होकेट आहेत या ठिकाणी आदित्य अनिरुद्ध पांडे कॅवेट आहेत या ठिकाणी, आणि ईशान जॉर्ज पिटिशनर ॲडव्होकेट कोण आहेत, ईशान जॉर्ज या ठिकाणी. आर्ग्युमेंट डिस्क्रिप्ट या ठिकाणी आपल्यासमोर सर्व आहे, सर्व डिटेल्स या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे. तर ते आपल्याला ड्रॉप नोट आहे, अपिअरन्स आहे, ऑफिस रिपोर्ट आहे, सिमिलरिटीज आणि कॅवेट सगळं या ठिकाणी अवेलेबल आहे. तर हे सगळं कॅवेट्स या ठिकाणी नऊ तारखेचं, नऊ दहाचं, दहा अकराचं आणि पाच बाराचं सगळे कॅवेट्स या ठिकाणी दिलेले आहेत. हे कॅवेट्स तीनपर्यंत या ठिकाणी कॅवेट्स आता आलेले आहेत. हे कॅवेट्स तुम्ही इथून डाउनलोड करून सर्व या ठिकाणी काय बघू शकता. परंतु या ठिकाणी हे कॅवेट्स आपण बघून काही अर्थ नाही, याचे अर्थ आपल्याला लागणार नाही, कारण की केसचा निकाल ज्या दिवशी लागेल त्या दिवशी मी तुमच्यासमोर अपडेट आणणार आहे. त्यामुळे कुठलेही टेन्शन न घेता तुम्ही तुमचा अभ्यास सुरू करा. तुमच्यासाठी ऑफरसुद्धा दिलेली आहे मित्रांनो या ठिकाणी. तर मी येथे थांबतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटद्वारे त्या ठिकाणी करू शकता. तसंच मित्रांनो तुम्हाला इतर परीक्षेचे सुद्धा फॉर्म भरायचे चान्सेस आहेत, जसं की न्यायालय भरती परीक्षेसुद्धा आपली बॅच सुरू आहे, ती जॉईन करू शकता, किंवा डी एम ई आरसाठी तुम्ही सुद्धा परत फॉर्म भरू शकता, ती सुद्धा परीक्षा तुमच्यासमोर आहे. तसंच तुमच्यापैकी ज्यांनी पुरवठा निरीक्षकची तयारी चालू आहे ते सुद्धा या ठिकाणी मित्रांनो तयारी चांगली करू शकता, त्याची सुद्धा बॅच अवेलेबल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. काही प्रश्न असतील तर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. Thank you.